नमस्कार व्ह्युअर्स, तुम्हा सगळ्यांचे स्वागत आहे माझ्या चॅनल iconic education 7 मिलियनवर. आज आपण या व्हिडिओमध्ये class 8 सब्जेक्ट इंग्लिश यामधील unit 3 The Song of Songs या प्रश्नाचे उत्तर अगदी सोप्या भाषेमध्ये पाहणार आहोत आणि हा आपला दुसरा भाग आहे. तर चला सुरू करूया आजचा आपला हा व्हिडिओ. यामध्ये पहिला प्रश्न दिलेला आहे, Frame your own sentence by using the word and phrases. म्हणजे खाली आपल्याला काही शब्द दिलेले आहे, ते शब्द येणारे सेंटेन्स लिहायचे आहे. तर पहिला शब्द होता wonderful. The statue look wonderful in the evening. तर याच्यामध्ये आपल्याला वंडरफुल येणारा आपण हे सेंटेन्स लिहिलं. त्यानंतरचा दुसरा प्रश्न आहे तो म्हणजे सुपर शब्द येणारा आपल्याला याच्यामध्ये सेंटेन्स लिहायचा आहे. The Indian captain played super shots हे आपलं सेंटेन्स आहे. त्यानंतरचा तिसरा वर्ड आहे तो म्हणजे व्हेरी वेल. व्हेरी वेल येणारा आपल्याला सेंटेन्स लिहायचा आहे. तर ते सेंटेन्स आहे, the patient look very well after the operation. त्यानंतरचा चौथा प्रश्न आहे तो म्हणजे सो ब्युटिफुल अँड डिवाईन. तर सो ब्युटिफुल आणि डिवाईन येणारा शब्द आहे आपला, सॉरी सेंटेन्स आहे, ते म्हणजे the sight of the Himalaya peak look so beautiful and divine. त्यानंतरचा क्वेश्चन नंबर 2 आहे, from the story make a list of the word related with the music. म्हणजे आपल्याला म्युझिकशी रिलेटेड काही शब्द, काही राग, जे काही शब्द असेल ते टाकायचे. तर याच्यामध्ये आपण टाकलेलं आहे म्युझिशियन, राग, सिंग्स, नोट, तानपुरा, म्युझिक, व्हॉईस आणि दरबारी. हे काही म्युझिकशी रिलेटेड राग आणि शब्दांची नावे आहे. त्याच्यानंतरचा क्वेश्चन नंबर 3 आहे, who said to whom and when and why. म्हणजे आपल्याला हे सेंटेन्स कोणी कोणाला केव्हा म्हटलेले आहे ते सांगायचं आहे. जसं पहिलं सेंटेन्स आहे, then I must have him sing in my court. तर हे सेंटेन्स अकबरने म्हटलेलं होतं, कोणाला तर तानसेनला म्हटलेलं आहे. त्याच्यामुळे आपण हूच्या खाली अकबर आणि हुमच्या खाली तानसेन टाकलं. आणि केव्हा म्हटलं तर when the Tansen tells Akbar that someone sing better than him. त्यानंतरचा दुसरा क्वेश्चन आहे तो म्हणजे I shall go as a humble lover of a music. हे जे सेंटेन्स आहे हे अकबरने तानसेनला म्हटलेलं आहे आणि कधी म्हटलं तर because Guruji did not sing for the king. त्यानंतरचा तिसरा सेंटेन्स आहे, what has happen to you. तर हे सेंटेन्स गुरुजीने तानसेनला म्हटलेलं आहे because Tansen made a mistake. त्यानंतर आहे चौथा सेंटेन्स. चौथा सेंटेन्स आहे, how can I expect my music to be so beautiful and divine. हे सेंटेन्स तानसेनने अकबरला म्हटलेलं आहे. Akbar asked Tansen why he can not sing like his a guru. तर त्यावेळेस त्याने हे सेंटेन्स म्हटलं. त्यानंतरचा नेक्स्ट क्वेश्चन आहे तो म्हणजे match the sentence with their type. एका इकडे आपल्याला सेंटेन्स दिलेला आहे, एका इकडे त्याचे टाईप दिलेले आहे आणि त्याच्या जोड्या लावायच्या आपल्याला. पहिला सेंटेन्स आहे what has happen to you, शेवटी क्वेश्चन मार्क आहे, त्याच्यामुळे हा इंट्रोगेटिव्ह येईल. I am long past the age for a सिंगिंग, तर हा एक साधं स्टेटमेंट आहे, त्याच्यामुळे स्टेटमेंट आणि असर्टिव्हमध्ये येईल. वंडरफुलच्या शेवटी क्वेश्चन सॉरी एक्सक्लॅमेटरी मार्क्स आहे म्हणून exclamatory sentence. No not even then, याच्यामध्ये निगेटिव्ह शब्द आहे, त्याच्यामुळे हा निगेटिव्ह वर्ड आहे. आणि नंतर टेक मी टू हिम, इथे ऑर्डर दिलेली आहे म्हणून हे इम्परेटिव्ह सेंटेन्समध्ये येईल. तर इथे आपण अशा पद्धतीने हा भाग बघितलेला आहे. पुढचा भागची लिंक एंड स्क्रीनवरून तुम्ही पाहू शकता. व्हिडिओ आवडल्यास प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.